MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिर घेऊन एक मोठा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये जवळपास शंभर अर्थदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक भूमिका निभावली. या दिवशी दिवसभरामध्ये गजी नृत्य तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित लोकगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त कामगार नेते बाबा कांबळे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून पद्मश्री गिरीशजी प्रभुणे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अश्विनीताई जगताप, आमदार माननीय महेशदादा लांडगे, भाजपाचे शहर अध्यक्ष माननीय शंकरभाऊ जगताप, हेमंत हरहरे, विलास लांडगे, कामगार नेते बाबा कांबळे, माजी नगरसेवक नाना काटे, सुलक्षणा शिलवंत, नामदेव ढाके, सदाशिव खाडे, मोरेश्वर शेंडगे, शेखर चिंचवडे, राजेंद्र चिंचवडे, अजय दुधभाते, अभिमन्यू गाडेकर, लक्ष्मण रुपनर, माणिकराव बारगळ, भुजंग दुधाळे, नामदेव सोनवलकर, अशोक खरात, पै विठ्ठलदादा देवकते, राजेंद्र घोडके, गजानन वाघमोडे, सूर्यकांत गोफणे, मनोज मारकड, बिभीषण घोडके, गणेश खरात, काळूराम कवितके, अंबादास पडळकर, अभिजित शेंडगे, गिरीश देवकाते, महावीर काळे, प्रदीप भिसे, प्रवीण गोरे, अजित चौगुले, विना सोलंकर, तेजस्विनी दुर्गे, सोना गडदे, आशा काळे, सुवर्णा सोलंकर, रेखा दुधभाते, पल्लवी मारकड, सर्व समाज बांधव व मान्यवर उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समिती पिंपरी चिंचवड शहर आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे अध्यक्ष धनंजय तानले यांच्या अध्यक्षतेखाली व राजू दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रयत्न करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.